मित्रांनो, ही स्टोरी तुमचं आयुष्य बदलू शकते. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, दोन राज्य असतात, एक असतं आडनगरी आणि एक असतं वीरनगरी. दोन्ही राज्य जवळजवळ असतात. दोन्ही राज्यांची जी ताकद असते ती जवळजवळ सेमच असते. पण होतं काय, एक दिवस आडनगरीचा जो राजा आहे तो ठरवतो की वीरनगरी राज्यावर आक्रमण करायचं, त्यांच्यासोबत युद्ध करून ते राज्य आपल्या ताब्यात घ्यायचं. आणि ही गोष्ट गुप्तहेरांद्वारे जो वीरनगरीचा राजा आहे त्याला समजते. मग दोन्ही राज्य युद्धाच्या तयारीला लागतात आणि युद्धाचा दिवस उगवतो. युद्धाच्या दिवशी दोन्ही राज्यांचे सैन्य एकमेकांसमोर असतात. पण होतं काय, वीरनगरीचं जे सैनिक असतात ते थोडंसं काहीतरी कुजबुजतात जो आडनगरीचा सेनापती आहे त्याच्याबद्दल, आणि हे त्या सेनापतीला कळतं. तो संतापतो, त्याला कळत नाही काय करावं काय नाही. मग युद्ध सुरू होतं आणि तो काय करतो की तो त्या शिपायांना मारत बसतो. ते जे छोटे छोटे शिपाई असतात त्यांना मारत बसतो, जे की त्याच्यापेक्षा खूप कमजोर असतात. त्याच्या पुढं त्यांची ताकद काहीच नसते, तरी तो त्यांना मारत बसतो. पण वीरनगरीचा जो सेनापती असतो तो हुशार असतो. त्याला माहीत असतं जर मी आडनगरीच्या राजाला मारलं किंवा त्यांच्या सेनापतीला मारलं तर त्यांचं सैन्य गडबडून जाईल आणि आपण हे युद्ध जिंकून जाऊ. तर तो खूप चालाकीने आडनगरीच्या राजाला मारून टाकतो आणि त्यानंतर त्यांचं सैन्य पूर्णपणे गडबडून जातं आणि जी वीरनगरी राज्य आहे ते हे युद्ध जिंकून जातं. आणि मग आडनगरीच्या सेनापतीला कळतं की मी किती मोठी चूक केली, मी या छोट्या छोट्या सैनिकांशी लढत बसलो आणि हे युद्ध हारलो. तर मित्रांनो, आयुष्यात सुद्धा असंच होतं. आपल्याकडे एक मोठं ध्येय असतं, एक मोठा गोल असतो, आपल्याला काहीतरी आयुष्यात करून दाखवायचं असतं. खूप वेळा असं होतं ना, आपण ठरवतो की मला काहीतरी करायचं आहे, मला बिझनेस बिल्ड करायचा आहे, मला माझं करिअर बिल्ड करायचं आहे, एक असा माणूस बनायचं आहे त्याच्याकडे सगळं काही असते. असे प्रत्येकाचे ड्रीम्स असतात. श्रीमंत व्हायचं असतं, खूप सारा पैसा कमवायचा असतो, त्याच्यानंतर करिअरमध्ये खूप जास्त पुढे जायचं असतं, काही ना काहीतरी रिसर्च करायचं असते, काही ना या नेचरसाठी काही करायचं असतं, काही ना आपल्या देशासाठी काहीतरी करायचं असतं. खूप जणांचे खूप सारे स्वप्न असतात, पण ते स्वप्न स्वप्नच राहून जातं. का माहिती आहे? कारण की आपण सुद्धा जो आडनगरीचा सेनापती त्याच्यासारखं जो एकदम छोटे छोटे लोक ज्यांना काही स्वप्न नाही त्यांच्या आयुष्यात, ते काय बोलते त्याच्याकडे लक्ष देतो. आपले रिलेटिव्ह काय बोलले, आपले मित्र काय बोलले की तू काहीही करतोय, काही वेड्यासारखं करतोय किंवा तू हे करतोय, किंवा ते आपल्याशी भांडले, आपलं लक्ष सगळं त्यांच्याकडे जातं. आपण त्या भांडणाच्या याच्यात आपलं डोकं अख्खं घालून घेतो. आपल्या डोक्यात कायम तेच चालू राहतं, तो मला तसं बोलला, हा मला असं बोलला. आणि ह्या गोष्टींमध्ये आपलं जे मोठं स्वप्न असतं, ज्याच्याकडे आपलं काम करायचं असतं, ज्याच्यावर काम केलं नाही तर ते कधी पूर्ण होणारच नाही. ज्या करिअरमध्ये आपल्याला काहीतरी बिल्ड करून दाखवायचं असतं ते करिअरमध्ये आपण लक्ष देत नाही. आपण काय करतो की तो मला तसं बोलला, त्याच्याशी भांडलो मी, अरे त्याच्यासोबत असं झालं, अरे तो रिलेटिव्ह मला असं बोलतोय की मी काहीच करू शकत नाही, हे नाही, ह्या गोष्टींवर लक्ष देतो. आणि जसं त्या आडनगरीच्या सेनापतीची लढाई त्या छोट्या शिपायांशी होती, तसंच आपली लढाई आपल्या ब्रेनमध्ये सुरू होते, आपल्याच माइंडमध्ये आपण स्वतःशीच लढत राहतो आणि मग आपलं जे मोठं स्वप्न आहे ना ते कायम स्वप्न राहून जातं. सो कायम लक्षात ठेवा, जो वीर नगरीचा सेनापती होता त्याच्यासारखं वागा. कुणी काहीही बोलू, कुणी काही करू काय फरक पडतो आपल्याला? आपलं जे गोल आहे, आपलं जे ध्येय आहे, आपलं जे स्वप्न आहे ते पूर्ण करायचे, त्यावर लक्ष द्या. तुम्ही काहीतरी नवीन सुरू केलं, लोक बोलतील, बोलू द्या ना, काय फरक पडतोय? बोलल्याने काय तुम्हाला काय लागतंय? शब्दच तर आहे, तुम्हाला दगड थोडी फेकून मारू राहिले. आधी तरी असं काहीतरी व्हायचं, पण आता तर काही होत नाही ना तसं. ते बोलताय बोलू द्या, घरातले काहीतरी बोलताय, त्यांना आधी सांगण्यापेक्षा करून दाखवा ना, करून दाखवलं ते आपोआप गप होतील. सो जर तुम्ही वीरनगरीचा जो सेनापती आहे त्याच्यासारखं वागला तर तुम्ही सुद्धा हे आयुष्याचं युद्ध आहे ना जिंकू शकता. सो मे बी हा व्हिडिओ खूप छोटा होता, पण याच्यातला जो बोध घ्यायचा आहे तो जर घेतला ना तुम्ही तर तुमचं आयुष्य खरंच खूप बदलू शकेल. आणि ही गोष्ट या आयुष्यात अप्लाय करा, फक्त असं नाही ऐकलं हा ठीक आहे करू असं नाही, ॲक्च्युली अप्लाय करा, तेव्हाच तुमचं आयुष्य बदलू शकेल. तुम्ही हजारो व्हिडिओ बघा यूट्यूबवर, पण तुमचं आयुष्य नाही बदलणार जोपर्यंत तुम्ही त्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये अप्लाय नाही करत. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो, माझा हा जो व्हिडिओ आहे याचं युद्ध यूट्यूबवर असलेल्या हजारो व्हिडिओंसोबत आहे. तो ते तेव्हाच जिंकेल जेव्हा तुम्ही याला शेअर करशाल किंवा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करशाल किंवा लाईक करशाल. सो ही एक गोष्ट नक्की करा, थोडंसं हे यूट्यूबचं युद्ध जिंकण्यासाठी मला सुद्धा फायदा होईल.